यावर्षी मुंबईकर असो की कोकणातील रहिवासी यांना जांभूळ चाखायला मिळणं कठीणच झालंय. अवकाळी पाऊस, धुके यामुळे जांभूळ फळावर मोठा परिणाम झालाय. जांभळाच्या पिकाला मोहर न आल्याने यावर्षी कोकणातील फळ व्यापाऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सर्वाधिक जांभूळ मुंबईकडे विक्रीसाठी पाठवले जातात. पण यंदा या फळाचं उत्पादन केवळ आठ ते दहा टक्के एवढंच झालंय. त्यामुळे येथील व्यापारी वर्ग आर्थिक संकटात सापडलाय.
यावेळीचा हंगाम एकदम रुपयातून चार आणा आहे, म्हणजे शंभर टक्क्यातून दहा टक्के पण नाही आहे, अशी परिस्थिती आहे. यावेळी वातावरण एकदम बेकार होतं. पावसाचा पावसामुळे थोडं खराब झालं, त्यामुळे झाडावर राहिलंच नाही काय, कुठेतरी किरकोळ किरकोळ असा माल आहे.
आता जो तुम्ही किती वेळा आजपर्यंत ही हल्ली या अ, जांभळांची अ, तोडणी केल्या?
यावेळी या सीझनला फक्त दोन वेळा आम्ही जांभूळ आता आतापर्यंत तोडले, त्यात पण एकदम कमी माल, म्हणजे जे आम्ही पंचवीस पन्नास पार्सल काढायचे ते आता दहा किंवा बारा पार्सल आम्ही काढतो.
हा. अ, आताचा जो जो रेट आहे, तुम्ही आता मुंबईला पाठवणार, तो रेट कसा असेल आता, काय काय किमतीने?
त्या किमतीत ते आता द ते लोकल दलाल लोकल त्या हिशोबाने लावणार, त्या हिशोबाने आपल्याला रेट भेटणार. पण रेट वाढतच नाही कधी. किती वर्ष माल कमी असून दे काय असून दे, मालाचा रेट कधीच वाढत नाही. मालाचा रेट उलट कमीच होत असतो. त्यावेळी आता माल कमी आहे तर रेट वाढायला पाहिजे होता, तीन साडेतीन चारच्या आसपास, म्हणजे चाळीस रुपये किलो असं जायला पाहिजे होतं, पण ते जात नाही, म्हणजे वीस रुपये असाच भाव चालतो आहे सध्या.
एकंदरीत मोलमजुरी किंवा माणसं कामगार घालून हा व्यवसाय परवडतो का?
व्यवसाय माल असेल तेव्हा तो कामगार घालायला, त्यांना फिरवायला पण परवडते, कामगार घालून सगळ्यांचा पोट पण भागवत आहे. पण ह्यावेळी जर मालच कमी असेल तर तो त्याच्यात ते होत नाही. आम्ही ह्यावेळी या सीझनला लॉस होणार.